नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण मोड आलेल्या मुगाची झणझणीत आणि चविष्ट पौष्टिक अशी उसळ बनवायची. खायला तर खूप चविष्ट लागते, चपातीबरोबर आणि भाताबरोबर तर खूपच भारी लागते खायला. तुम्ही टिफिनला अशा पद्धतीची उसळ बनवून देऊ शकताय. तर वेळ न घालवता चला बनवूयात. हे बघा, हिरवं मूग आहे ती मी दिवसभर पाण्यामध्ये भिजत घातलं आणि एक रात्र असंच ठेवलेलं होतं बंद डब्यामध्ये, तर त्याला मस्त असं मोडं आलेलं आहेत बघा. आता ह्याचं आपल्याला हिरव्या वाटाणामधलं उसळ बनवायचे, तर त्याच्यासाठी एक आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या आणि त्या ठेचून घ्यायच्या त्या. हिरव्या मिरचीचं वाटण वापरून जर ही उसळ बनवाल की नाही, इतकी चविष्ट लागेल की नाही, तुम्ही कायम ह्याच पद्धतीनं बनवाल बरं का. तर आता ही लसूण चेचून घेतलं आहे आपण आणि ह्यामध्येच आता आपल्याला एक चार पाच हिरव्या मिरच्या असं देठ काढून तुकडं तुकडं करून टाकायचं आहे आणि त्याचा पण ठेचा तयार करायचा आहे. त्यामध्ये दुसरं काय टाकायचं नाही जास्तीचं, एवढंच टाका पण किती चविष्ट होते बघाच. आता हा असं जाडसरच ठेचा तयार करून घ्यायचा, जास्त पेस्ट पण करायची नादाला लागायचं नाही, असंच खूप छान लागतं त्या उसळमध्ये खाताना. तर उसळ करण्यासाठी जे जे लागणार आहे ते इथं मी मांडून ठेवलेलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. कढई चांगली गरम झाली की मग ह्यामध्ये दोन चमचा तेल टाकूया. तेल पण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर ह्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं. जिरं चांगलं भाजलं की मग आपण ठेचून घेतलेला जो लसूण होता तो लागलीच टाकून घेऊया आणि तेलामध्ये थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत लसणाला परतून घ्यायचा आहे. नंतर ह्यामध्ये एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा आणि एक अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घेतले. हे आता चांगलं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा मऊ पडला पाहिजे, टोमॅटो पण मऊ पडला पाहिजे, असं भाजून घ्यायचं, म्हणजे कचकच लागली नाही पाहिजे. तर ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा लगेचच मऊ पडेल. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं आणखीन एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण जो हिरवी मिरचीचा ठेचा तयार केलाय तो पण ह्यामध्ये लागलीच टाकून घेऊया आणि नंतर तेलामध्ये मिनिटभर परतवायचा आहे, म्हणजे कसं चांगला मऊ पडला पाहिजे आणि कच्चा राहिला नाही पाहिजे हिरवी मिरचीचा ठेचा, असं भाजून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता पण टाकणार आहे बरं का. कढीपत्त्यामुळे उसळ खूप टेस्टी पण होते आणि त्याचा एक वेगळाच वास येतो त्या उसळीला, खूप छान लागते, म्हणून कढीपत्ता टाकायचा. तो पण तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि नंतर ह्यामध्ये आता थोडीशी चिमूटभर हळद टाकूया आणि थोडंसं हिंग पावडर टाकूया. हिंग पावडरमुळे पण खूप टेस्ट लागते, त्यामुळे हिंग पावडर थोडीशी टाकायची. झालं, आता एवढंच टाकायचं. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. नंतर ह्यामध्ये आपण जे मोडं आणून घेतलेलं मूग होतं ते घेऊया. स्वच्छ धुतलेलं आहे ते मोडं.
आणि हे टाकल्यानंतर सगळं मिक्स करून घेऊया आणखीन एकदा, म्हणजे तेलामध्येच परतवून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. इथे मोड आहेत की नाही चांगलं भाजून घ्यायचं आहे. नंतर ह्यामध्ये बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकूया आणि एक अर्धा कप मी गरम पाणी टाकले ह्यामध्ये. आता जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त आपल्याला अशी मोकळी फडफडीत उसळ शिजवून घ्यायची म्हणून अर्धा कप पाणी टाकले. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि हे आता मिक्स करून घेतलं एकदा. आणि ह्यावरती एक प्लेट झाकायची आणि फक्त पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवरती चांगली शिजवून घ्यायची आहे उसळ. तर बघू शकताय पंधरा मिनिटानंतर उसळ मस्त अशी शिजलेली आहे, घरामध्ये घमघमाट सुटलेला आहे उसळीचा. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा बरं का, खूप चविष्ट लागते ही अशी हिरवं मिरचीचं वाटण वापरून केलेली मोड आलेल्या मुगाची उसळ. ह्यावरती कोथिंबीर टाकूया आणि एका प्लेटमध्ये सर्व करूया. ही मोड आलेली मुगाची उसळ तुम्ही टिफिनला देऊ शकताय, लहान मुलांसाठी कमी तिखट टाकून पण ही मोड आलेली उसळ बनवून देऊ शकताय टिफिनला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन छान छान सोप्या रेसिपीसाठी गावरानी अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.